जरांगेंशी समोरासमोर लढता येईना. हायकोर्टाच्या आडून सरकारने आज खेळ केला. सरकार जरांगेंविरोधात कोर्टात. पाच वकिलांनी आज खेळ केला. सरकार जरांगेंना फिरवतंय. वाटलं होतं प्रस्ताव येईल, सरकार जरांगेंकडे पाठ फिरवतंय. तोडगा काढू इतकंच बोलतंय. कोर्टात काय घडलं यावर चर्चा करण्यापेक्षा तुमची दुखरी नस सरकारच्या हातात येणार नाही यावर काम करा. नेमकं घडलंय काय? उद्या दुपारी चार वाजेपर्यंत आझाद मैदानाव्यतिरिक्त असणारे मराठे यांना हटवा असे आदेश हायकोर्टाने दिले. हायकोर्टाने दिले किंवा मग राज्य सरकारच्या भूमिकाने तो निर्णय देण्यासाठी भाग पाडलं असे दोन प्रश्न तयार झालेले आहेत. पहिला प्रश्न असा निर्माण झालाय की आता आझाद मैदानावरती जे आंदोलक नाहीयेत, जे आंदोलन आझाद मैदानाच्या बाहेर आहेत, त्या लोकांना जर सगळ्यांनाच आझाद मैदानावर आणलं तर आझाद मैदानावरती इतके लोक सामावतील का? हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की आझाद मैदानावर सगळीकडे चिखल झालाय, तिथे आंदोलक बसतील कशी? तिसरा प्रश्न असा आहे की आता मुंबईच्या बाहेरून येणाऱ्या आंदोलकांना वेशीवरच अडवण्याची भूमिका जी आहे ती कोर्टानं घेतली आहे. मग आता जे मराठा आंदोलक मुंबईमध्ये आंदोलन करतायत त्यांची जेवणाची, खाण्याची, पिण्याची व्यवस्था होणार कशी? जिकडून घेता येईल तिकडून आडमुठी भूमिका सरकारनं घेण्याचा आज पुरेपूर प्रयत्न केलाय असं म्हणायला हरकत नाहीये. मुळात आज सकाळीच देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मराठा समाजाच्या मागण्यांवरती एक बैठक पार पडली होती. या बैठकीतून काहीतरी प्रस्ताव हाती येईल या आशेमध्ये मराठा समाज होता. मात्र घडलं वेगळंच. दोन तीन तासांनंतर थेट हायकोर्टामध्ये याचिका गेली, ज्यामध्ये राज्य सरकारची भूमिका मांडली गेली. हे उपोषण थांबवा, स्थगित करा अशी भूमिका राज्य सरकारनं घेतली. मात्र आरक्षण मागण्यासाठी आलेला व्यक्ती त्याच्या मागण्या नेमकी काय आहे, त्याची बाजू काय आहे हे अजून समजूनही न घेता आता आले, दोन दिवस उपोषण केलं, आता इथून निघा, ही भूमिका सरकारने कशी घेतली असा प्रश्न या निमित्तानं तयार झालेला आहे. आता कोर्टात काय घडलंय यावरती चर्चा करण्यात अर्थ नाहीये. मात्र तुमची दुखरी नस जी आहे ती जर सरकारच्या हाती लागली तर मग अवघड होईल असं गणित सध्याच्या घडीला दिसून येत आहे. आज हायकोर्टामध्ये गेल्यामुळे जे जे लोक रस्त्यावर असतील त्यांना आता हायकोर्टानं सांगितले की त्यांना आझाद मैदानावरती पाठवा, नाहीतर त्यांच्यावरती कारवाई करा. सौम्य स्वरूपाची कारवाई पोलीस करू शकतात असं कोर्टाचं म्हणणं आहे, असंही बोललं जातंय. एकंदरीत जर सगळा विचार केला तर मनोज जरांगेंच्या कानावरती आणखी या गोष्टी गेलेल्या नाहीये. यातून काय पर्याय काढता येईल हे पाहणं गरजेचं आहे. किंवा मग फक्त पाच हजार मराठेच मुंबईमध्ये ठेवायचे आणि इतरांनी घरी परतायचं, हाही एक मार्ग योग्य तो ठरू शकतो. वेळोप्रसंगी जर सरकार आपली भूमिका घेतच नाहीये किंवा आपल्या बाजूने काही निर्णय देतच नाहीये हे ज्यावेळी मराठा समाजाला समजेल त्यावेळी आंदोलनातील जे लोक मागे गेलेत आणि जे लोक अजून आंदोलनस्थळी आलेलेच नाहीयेत ते सगळेचे सगळे लोकांना पुन्हा जरांगेंच्या म्हणण्यावरती मुंबईमध्ये बोलावलं जाऊ शकतंय. आताच्या घडीला मुंबई जाम करण्यात काही अर्थ नाहीये, कारण इथली सिस्टीम, इथले साम दाम दंडभेद सगळे कायदे आता मराठा आंदोलकांना लागू होऊ शकतात. गणेशोत्सवाचा काळ आहे असं सांगून आणखी वेगवेगळे मुद्दे पुढे केले जाण्याची देखील शक्यता वर्तविण्यात येते.
प्रश्न तयार झालेला आहे की देवेंद्र फडणवीस मनोज जरांगेंच्या भेटीला काही केल्या येणार नाही हे निश्चित आहे. मात्र त्यांचे शिष्टमंडळ, त्यांचे मंत्री, मराठा मंत्री अजूनही मनोज जरांगेंच्या भेटीला का येत नाही हा प्रश्न आहे. उद्या उदयनराजे हे भेटीला येणार आहेत, मात्र तत्पूर्वी मनोज जरांगेंच्या आंदोलनाबाबत काय हा प्रश्न जशास तसा निर्माण झालेला आहे. यावरती भूमिका लवकरात लवकर सरकारनं घेणंही गरजेचं आहे. हायकोर्टामध्ये गेल्यानं आता आंदोलन चिघळेल असं दिसून येत आहे. सदावर्तेंनी नको ते आरोप मराठा आंदोलकांवरती लावलेले आहेत. ते देशी दारूच्या बाटल्या घेऊन येत आहेत असं सुद्धा म्हणतायत. ते म्हणतायत की मराठा आंदोलक धिंगाणा घालतायत, रस्ता रोको करतायत, मात्र याची कारणं कोणीही सांगायला तयार नाहीयेत. ते सांगत नाहीयेत की आम्ही खाऊगल्ल्या बंद केल्या होत्या, ते सांगत नाही आम्ही यांना पाणी मिळणारच नाही याची व्यवस्था केली होती, ते सांगणारच नाहीये की आम्ही आझाद मैदानावरती आणि बाहेरही तीन तीन चार चार तास लाईट बंद करून ठेवतोय. ते सांगायलाच तयार नाहीयेत की आम्ही मराठा आंदोलकांची जेवढी गैरसोय होता होईल, करता येईल तेवढे केलेली आहे आणि म्हणून मराठा आंदोलक रस्त्यावर आलेले आहेत. यावर कोणीही बोलत नाहीये. मात्र आता उद्या चार वाजेपर्यंत सरकारने, हायकोर्टाने अल्टिमेटम दिलाय की जे आझाद मैदानाच्या बाहेर असणारे आंदोलक आहेत त्यांना हटवा आणि जर शांततेत आम्ही आंदोलन करू अशी हमी जर आम्हाला पुन्हा देत असेल तर आम्ही त्यावर विचार करू असं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. दरम्यान ठाकरे आणि पवारांनीच आंदोलकांना रसद पुरवली असा आरोप सुद्धा एकीकडून सदावर्ते करतायत आणि दुसरीकडून सुप्रिया सुळे या आंदोलन स्थळी गेल्या त्यावेळी त्यांच्यावर हल्ला झाला, बाटल्या फेकल्या असंही सदावर्ते सांगतायत. जर ठाकरे किंवा पवारच जर मनोज जरांगेंच्या आंदोलनाला रसद पुरवतायत तर मग पवारांच्या लेकीवरती हल्ला कसा करतील हा प्रतिप्रश्न मात्र सदा.